तर मंडळी, आपल्याला एका जणानं कमेंट केली आहे, मसनात जा. हो, जातो ना मसनात. तू पहिले लंबा हो, मग मी मसनात येतो. तुले लंबा करायला. समजलं? त्यानंच पुन्हा एक कमेंट केली आहे. लक्षात ठेव, मी मला एवढ्या कमेंट येते, मी कधीच जास्त उत्तर देत नाही फालतू, एवढं लक्षच देत नाही, इग्नोर करत असतो. पण तुनं पुन्हा शेतकऱ्याच्याच वर कमेंट केली आहे. आणि तसं बी एका भाऊनं आपल्याला कमेंट केली आहे की ताई होऊ द्या सोशल काहीतरी एक शेतकऱ्यावर खणखणीत व्हिडिओ. मग आता होऊच देतो. असे फालतू चाळे करायचे आणि कोणी यावर कमेंट केली की थोबाड वर करून बोलायचं, आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला असं बोलायचं नाही, वारे शेतकरी. काऊन नाही बोलणार आम्ही शेतकरी आहोत म्हणून? शेतकरी तुझ्या घरी येऊन खाते चेमटिल्या? आ? आणि त्याच्याही नंतर तो माझा व्हिडिओ होता, मी नाईटला उठून म्हणजे जवळपास अकरा साडे अकरा वाजताचा व्हिडिओ होता, त्याच्यात मी मॅगी खाल्लेली आहे आणि मॅगी बनवलेली आहे असं काहीतरी तो व्हिडिओ होता. का बरं? ते मॅगी बी त्या शेतकऱ्याच्याच वावरात पिकलेल्या मालापासून बनलेली आहे, लक्षात ठेव. ढोपर सुत्या समजत काही नाही, वारलं आणि चाललं इकडं तिकडं फालतू. आणि त्याच व्यक्- तोच व्यक्ती फालतू प्रत्येक व्हिडिओवर कमेंट करत आहे. बाकीच्यांचे सगळे कमेंट चांगले आहेत, तुझेच कमेंट वाईट आहे. प्रॉब्लेम काय शेतकऱ्याशी तुमचा? त्या शेतकऱ्याच्या भरोशावर खाता आणि नाकाना गोष्टी सांगता. हो, आम्ही म्हणतो आम्ही शेतकरी आहो. काहून शेतकऱ्याला जगाचा अधिकार नाही आहे? फालतू चाळे. काहून शेतकऱ्यांना मॅगी नाही खायची? त्याच्याच तर मालापासून बनते, त्याला फालतू चाळे म्हणते तू. तू का खाते? थे तू उगाच दिमाग खराब करते. मले सांग, शेतकऱ्याला जगाचा अधिकार नाही आहे का? त्याला फालतू चाळ चाळे म्हणत असते का? वारल्या समजत काही नाही. माणसासारखा माणूस असून ते- ते प्रोफाईल तर लॉक करून ठेवली आहे तुझी. काहून हिंमत नाही दाखवायची का तू कुठचा आहे काय म्हणून? बाईकी होस चेमटील. याच्यानंतर शेतकऱ्याला कमेंट केली का अख्खे शेतकरी उतरवीन तुझ्या घरी, लक्षात ठेव. का म्हणता शेतकरी?
जेवण झाला.
हम्म.
आपल्याच वावरातल्या तुरीच्या डाळीचा वरण, आपल्याच वावरातल्या धानापासून तयार झालेल्या तांदळाचा भात आणि आपल्याच वावरातल्या गव्हापासून तयार झालेल्या कणकीच्या पोळ्या खाल्ल्या.
हा, हा, हम्म.
कोण्या भाकऱ्याच्या घरून आणलं नाही.
हम्म.
तो नोटा खाईन, आम्ही अन्न खाऊ.
हम्म.
तो आजपासून अन्न खाणार नाही.
मल्लू कोटचा तर पहिलेच सांगतो, आमच्या वाटीत जात नको जाऊ, तरी जाता. का मागचा व्हिडिओ पुरेसा नव्हता का?
चालला शेतकऱ्याले बोलाले. हो आहो आम्ही शेतकरी, अशी कमेंट नाही करायची, लक्षात ठेव. चल्ला मोठा तू करत अशील हे, याले म्हणते फालतू चाडे. हे जे तू करत आहे ना त्याले म्हणते फालतू चाडे. वारलं कोटचं तर ढोपर सुत्या. चाल ना कमेंट कराले हे पलकंट्या. मग म्हणते लोक काही काही येऊन कमेंट करते, बाई अशा नको शिवा देऊ, नाही तर मग का काय याची आरती ओवाळू. शेतकऱ्याले वावरातही राबता येते, शेतकऱ्याचं तोंड बी चालते, लक्षात ठेव. समजलं का तुले? शेतकरी म्हणते मले.
वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी दीदी दीदी.
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this? बिल्कुल चूतिए लोग हो आप लोग.